Preview. Preview.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhadgaon येथील नरेंद्र राजपूत सर यांनी भडगावमध्ये लहान मुलांसाठी, विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एक नवीन संकल्पना तयार केली आहे. ती म्हणजे let the brain talk, चला मेंदूला बोलवूया. या संकल्पनेमध्ये मिड ब्रेन ॲक्टिवेशन प्रोग्राम केले जातात, ज्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींची स्मरणशक्ती वाढवणे, एकाग्रता वाढवणे, तसेच रंग, प्राणी, पक्षी, फूल, नोट व नोटवरचा नंबर ओळखणे या सर्व गोष्टी या प्रोग्राममध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये शिकवल्या जातात. त्यासाठी साधारण 3 महिने ते 4 महिने, 6 महिन्याचा कालावधी त्यांच्या क्लासेसमध्ये असतो आणि त्या माध्यमातून मुलांची एकाग्रता शक्ती वाढून पुस्तक वाचताना किंवा शाळेमध्ये जो त्यांच्यावर शिक्षणाचा लोड पडतो, त्या लोडमधून, तणावामधून मुक्तता मिळू शकते. आज आपण बघतोय की इथे दोन विद्यार्थी माझ्या समवेत आहेत. एकाचं नाव आहे
दर्शन वाल्मिक पाटील.
दर्शन वाल्मिक पाटील आणि एकाचं नाव आहे तन्मय ईश्वर पाटील.
तन्मय ईश्वर पाटील.
या विद्यार्थ्यांनी शाळेचं पुस्तक इंग्लिशमध्ये वाचून दाखवलेलं आहे आणि विशेष म्हणजे तेही डोळ्यावर पट्टी बांधून. एक विशेष ही एक अचंबित करणारी गोष्ट आहे की काही मुले डोळे उघडे असून सुद्धा वाचू शकत नाही, परंतु हे विद्यार्थी डोळे बंद करून वाचतात, रंग ओळखतात, तसेच जे आपले आकडे गणित असतात ते लाईनशीर टेबलवर लावतात. त्या माध्यमातून आपण त्यांच्या मनामध्ये ज्या टायमाला कलर ओळखणे किंवा रंग ओळखणे, प्राणी ओळखणे, तर त्यांच्या विचारामध्ये त्याविषयी काय विचार चालतात आणि ते कसं काय ओळखतात ते आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. दर्शन, ज्यावेळेस समजा तुला फोटो दिला जातो किंवा आकडेमोड दिली जाते, तर तुझ्या म्हणजे विचारात तू कसं काय ते ओळखतो, कसं तुला ते मॅच्युअर होतं?
हो. ते माझ्या नजरेसमोर येतात. ते ब्लँक बोर्ड राहतात, त्याच्यावरून आपण हे डोळ्यावर हे करतो तेव्हा ते येतात.
म्हणजे तुझ्या स्मरणशक्तीमध्ये अचानक ते फ्लॅश होतात की हे चित्र तेच आहे, मग त्यावेळेस तू ते सांगतो की हे तेच चित्र आहे.
हो.
हो ना? बरं. आता आपण दर्शनकडे एक वस्तू देतोय, तर ती काय आहे आपण त्याच्याकडून जाणून घेऊया.
Yaman R Vispute, Sai Shraddha, prophets lands heads purse, S S sprites, S N S ले ॲडव्हर्टाईज, एस एस जमीन, शेती जमीन, रो हाऊस.
तन्मयकडे एक वस्तू येतोय, आपण तो ओळखतो का बघूया.
पण एक 50ची नोट आहे, त्यात नंबर सांगतोय 328102.
एक अद्भुत चमत्कारापेक्षा कमीच आपल्याला म्हणता येणार नाही की ज्या विद्यार्थ्यांनी नोटचा नंबर, नोट कितीची आहे, नंतर तुम्ही जर व्हिजिटिंग कार्ड दिलं तर व्हिजिटिंगवरचा पत्ता, ॲड्रेस वगैरे ते पूर्णपणे सांगतात. तर या माइंड ब्रेन ॲक्टिवेशन प्रोग्राममध्ये नरेंद्र राजपूत सर यांनी एक चांगली संकल्पना आणलेली आहे.
नमस्कार, मी Narendra Rajput. Let the brain talk he academy आपण सुरू केली आहे. Let the brain talk म्हणजे काय? चला मस्तिष्क बोलवूया. मानवाचा जो मेंदू आहे, या मेंदूमध्ये अपार आणि अद्भुत अशी शक्ती आहे आणि अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या मध्य मस्तिष्कला जागृत केल्यानंतर, मिड ब्रेनला ॲक्टिवेट केल्यानंतर आपण करू शकतो. जे 5 ते 15 वयोगटातील जे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हा कन्सेप्ट आणलेला आहे, ज्या कन्सेप्टचं नाव आहे मिड ब्रेन ॲक्टिवेशन. ज्या कन्सेप्टचं नाव आहे मिड ब्रेन ॲक्टिवेशन. या माध्यमातून विद्यार्थ्याचा मध्य मस्तिष्क जागृत करून आपल्याला त्याच्यातले जे गुण आहेत, त्याच्यातल्या ज्या कला आहेत, त्या आपल्याला डेव्हलप करता येतात. अभ्यास त्यांना वेळेवर आठवत नाही, एखादा निर्णय घेताना तो निर्णय ते पटकन घेऊ शकत नाही. तर या सर्व त्यांच्यामधली जी भीती आहे, त्यांच्यामधली भीती दूर करण्याचा मूळ उद्देश आपला आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा मेंदू हा जागृत व्हावा, प्रत्येक विद्यार्थ्याचा मेंदू हा बोलका व्हावा, हा मूळ उद्देश आपला या कन्सेप्ट मागे आहे. दादू सांग.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी आहे. व्हेरी गुड, एक्सलेंट, शाबाश. घे दादू, तू सांग. पट्टीचा काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग.
सर, नोबिता आणि डोरेमॉन.
नोबिता आणि Doraemon, very good, nice.
Doraemon.
दादू, तुला काय प्रॉब्लेम आहे काही?
सर, पट्टी.
ओके, पट्टी आखडते.